सह्याद्रीच्या रांगेत असलेल्या माळशेज परिसरात काळू' वॉटरफॉलजवळ हैदराबादच्या उटी येथील चार तरुण फिरायला आले असता यापैकी दोन जणांचा पाय घसरून काळू नदीत वाहून जात असताना एकाला स्थानिकांनी वाचवले, मात्र यातील एक तरुण बेपत्ता झालाय. चोवीस तासांनंतरही या तरुणाचा ठावठिकाणा लागला नाहीये. रेस्क्यू टीमने आज ही शोधमोहीम थांबवली आहे. ही घटना काळू वॉटरफॉलच्या खालच्या बाजूस ठाणे जिल्ह्याच्या हद्दीत घडली आहे. हैदराबाद येथील अभिषेक रावळकर हा एकोणतीस वर्षीय युवक यामध्ये गायब झाला आहे. या परिसरात मोठ्या प्रमाणात पाऊस असल्याने आता शोधमोहीम थांबवण्यात आली आहे. रेस्क्यू टीममध्ये जुन्नर येथील शांताराम बामणे व ठाणे येथील दीपक विशे यांची टीम सहभागी झाली आहे. याबाबत शांताराम बामणे म्हणाले की अनेक मुले घरी न सांगता अशा अवघड ठिकाणी येतात. खिरेश्वर व हरिश्चंद्रगड परिसरात जो पाऊस पडतो तो कधी वाढेल हे सांगता येत नाही. यामुळे काळू नदीला अचानक पूर येतो. यामुळे पर्यटकांना अंदाज येत नाही आणि मग ते अडकून पडतात. या ठिकाणी येताना सर्वांनी काळजी घेतली पाहिजे. येताना सेफ्टी गार्ड व गाईड घेऊन यावे असे आवाहन त्यांनी केले आहे.
दुपारी दोन वाजता अभिषेक रावलकर, राहणार हैदराबाद कोटी, हा माझ्या मेहुण्यासोबत इथं फिरायला आला होता. पाय घसरून अचानक दुपारी दोन वाजता पाण्यात पडून तो गायब झाला आहे आणि रेस्क्यू टीम त्याचे पूर्ण शोध घेत आहे. पण आज दुसरा दिवस उजळलेला आहे, तरी पण आणखीन काही म्हणजे थांगपत्ता त्याचा लागलेला नाही. आणि शोध मोहीम कार्य जोरात चालू आहे. सर्व ग्रामस्थ आणि आपले रेस्क्यू टीमचं पण मदत खूप होते आहे, पण आणखीन काय ठाव ठिकाणा त्याचा लागलेला नाही आहे.
त्याच्याबरोबर किती जण होते?
त्याच्यासोबत तिघंजण होते. माझ्या मेहुण्यासहित म्हणजे टोटल चौघंजण आले होते. तिघं दोघंजण पडले होते पाण्यात, पण एक जण त्याच्यासोबत म्हणजे तो खाली वाहत गेला आणि दुसऱ्याला दुसऱ्या बाकीच्याने धरल्यामुळं तो वाचला. पूर्ण खाली आल्यामुळं त्या खोल ह्याच्यामध्ये दरीमध्ये आल्यानंतर परत नंतर पावसाच्या म्हणजे वातावरणाच्या ह्याच्यामुळं काल पण शोधकार्य थांबलं होतं. चारच्या नंतर पाऊस खूप होता आणि आता चालू आहे. पण आज पण बरीच सगळ्या जणांनी टीमनी मेहनत घेतलेली आहे, पण हाती आणखीन तर काय लागलेलं नाही. आता शोधकार्य जोरात चालू आहे, बघाव आता काय म्हणजे कधी हे होतंय ते. ठीक.
काल या ठिकाणी एक रेस्क्यू कॉल होता. अ, अभिषेक जावळकर हा रावळकर हा हैदराबादवरून आलेला एकोणतीस वर्षाचा तरुण या ठिकाणी वरच्या बाजूने वाह वाहत गेलेला आहे. आत्ता ज्या ठिकाणी त्याला शेवटचं पाहिलेलं त्या ठिकाणी आम्ही शोध घेण्याचा प्रयत्न केलेला आहे आज, परंतु कुठल्याही प्रकारचा त्याचा काही तपास लागत नाही आहे. त्यामुळे आता शोधमोहीम थांबवण्यात आलेली आहे. बघूया आता पुढे काय हे होईल, तसं शोधमोहीम परत राबवण्यात येईल. धन्यवाद.
सर, ह्या ठिकाणी असे ॲक्सिडेंट भरपूर व्हायला लागलेत आपल्या जुन्नर भागामध्ये किंवा काळू वॉटरफॉलच्या या ठिकाणी सुद्धा. तर पर्यटकांनी काय काळजी घेतली पाहिजे?
तर पर्यटकांनी हीच काळजी घेतली पाहिजे की आपली लहान लहान मुलं आहे ना, न सांगता घरी न विचारता अशा धोकादायक ठिकाणी येतात. काळू हा वॉटरफॉल नाही आहे, ॲक्च्युली काळू ही नदी आहे. वरून वॉटरफॉल तिथून एक दीड किलोमीटरचा टप्पा आहे का तो आतमध्ये चालत जावं लागतं. ही मुलं त्या पाण्याच्या प्रवाहातून चालत जातात. वर खिरेश्वरला किंवा हरिश्चंद्रगडावर जो तो बालेकिल्ला आहे तिथून ही नदीची उगम पावतो. जर वरती पाऊस झाला तर हा फ्लो वाढतो आणि ही मुलं अडकतात. त्यांच्या लक्षात येत नाही किती कुठं खोल आहे, किती काय आहे, आणि याच्यात अडकतात आणि कुठेतरी पाय घसरून किंवा पाण्याच्या प्रवाहात वाहून जातात. तर तरी सर्वांनी ही काळजी घेतली पाहिजे का इथं त्यापेक्षा येताना सेफ्टी किंवा गाईड कोणी असेल किंवा पाण्याचा प्रवाह कमी असेल अशा वेळेसच यायला पाहिजे. आत्ता सध्या कोणी येऊ नये. पुढच्या ऑगस्टनंतर, एक पंधरा ऑगस्टनंतर, वीस ऑगस्टनंतर थोडासा पाण्याचा प्रवाह कमी होतो, पावसाचं प्रमाण कमी होतं, त्या काळात खरं पर्यटकांनी यायला पाहिजे. पण या काळात पाऊस जास्त असतो, त्यामुळं सध्या न आलेलं बरं.